भावांनो आणि माझ्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्ही म्हणजे हे काय घेऊन थांबलाय? आज पाडवा आहे. पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या पण. हे लिंबाची पानं आणल्यात कशासाठी? आईसाहेबांना जरा आंघोळ घालायचे गरम पाण्यात. लिंब घालणार आहे मस्तपैकी आज आणि मग आईसाहेबांना आंघोळ घालायचे आहे. पाणी भरून ठेवलं आहे मस्तपैकी. लिंबाच्या पाण्यानं आंघोळ घातले की नाही कसं होते, जरा अंग स्वच्छ होते आणि निरोगी राहते माणूस. त्यामुळे जरा पानं आणून ठेवल्यात, मस्तपैकी गरम पाण्यात घालतो आणि आईसाहेबांना आंघोळ घालूया. हे लिंबाची पानं गरम पाण्यात घालायचं कारण म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, लिंबाच्या पानानं जर आंघोळ घातली की नाही गरम पाण्यानं, कसं होते, अंग सगळं स्वच्छ निघते आणि डेटॉल बिटॉल वापरायची काही सुद्धा गरज नाही आणि अंग सगळं पूर्ण ढिल्लं पडतं भावानो. त्यामुळे आईसाहेबांना लिंबाच्या पाण्यानं आंघोळ घालायचे. आमच्या राणी सरकार काय करायला दाखवतो तुम्हाला. झोपल्या.
तुला लई दिवस सांगत होतो.
चिकोक चिकोक.
लिंबाच्या पाण्यात आंघोळ घाल म्हणून, तू ऐकत नाही म्हणून मी चालले.
<laughs> कामं करतोय तरी पण ऐकत नाही म्हणतात, पण असून ते सोडा. लुटून काढायला जरा पहिला लुटून काढून घेतो मस्तपैकी. 5 मिनटं थांबा भावानो आणि बहिणीनो. बहिणीनं मागच्या वेळेला लई चिडलेल्या, कारण बहिणी पण व्हिडिओ बघतात, फक्त भावानं भावानं करतोस म्हणून. तर माझ्या लाडक्या बहिणीनं तुमचं पण स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. एन्जॉय करा भावानो ब्लॉग. आपल्याला 4 भांडी धुवायचे आहेत, लय काय लई नाही आहेत, आपण लई नाही आहेत पण आहेत, नाही असं नाही. आणि मागच्या वेळेला लई जण म्हणतात बाबा भांडी धुत्याला पण व्हिडिओ कर. ट्राय करतो भावानो, कारण तिथे दिसत नाही आणि मोबाईल ठेवायला पण जागा नाही आपल्याकडे व्यवस्थित सेटअप. ट्राय करूया भावानो. चला भांडी धुतो, त्यानंतर मग पोह करणार आहे, मग आईसाहेबांना आंघोळ घालणार आहे आपण. कारण कसं आंघोळ झाल्या झाल्या मस्तपैकी नाश्ता त्याला बरं पडते. चला भावानो भांडी धुतो गरगरीत. फायनली भावानं आपली भांडी धुवून झाल्यात आणि विषय असा झाला, फोन आल्यामुळे अचानक व्हिडिओ बंद पडला होता, त्यामुळे मध्येच व्हिडिओ पण बंद पडला. भांडी धुवून झाल्यात, आता लावतोय एका बाजूला. विषय कसा आहे माहिती आहे भावांनो, अडचणी आपल्या आयुष्यात येतच असतात आणि रोज येत असतात. पण आपण कसं करायचं, हे भांड्यांना जसं चकचकीत धुतलंय तसं चकचकीत धुवायचं आणि वाळायला घालायचं, टेन्शन घ्यायचं नाही. कारण अडचणी सगळ्यांच्या आयुष्यात, आपल्या एकट्याचं नाही. टेन्शन लिहिले नाही वाईट, टेन्शन प्रत्येकाला वाईट येते, म्हणून आपण काही रडत जगायचं आहे का? अजिबात नाही. असंच जगायचं, सुट्टी येईल नाही. आपण प्रत्येक अडचणीनं चालते म्हणायचं, अडचणींची घडी करून खिशात घालायची आणि पुढे चालत राहायचं, सुट्टी येईल नाही आपण कसं ठेक्यात. आईसाहेबांना म्हणाल तो आंघोळ घालतो म्हणून, आईसाहेब म्हणलं पहिला पोह करून ठेव, म्हणजे झाल्या झाल्या खायला येतात. पोह्याच तयार लागतो भावानं बारीकमध्ये, जास्त काही नाही, बारीकमध्ये करूया आपण. सगळी जुळणं आपण पोह्याची नाश्त्यालाच पोह करणार आहे. कसं आहे माहिती आहे काय, एक दिवस आपण नाश्त्याला पोह करतोय, एक दिवस उपीट करतोय, एक दिवस वरण भात करतोय. पण विषय कसा होते, ज्या दिवशी व्हिडिओ करणार आहे त्या दिवशीच बरोबर पोह येतात आणि ऐन वेळेला कसं होते, व्हिडिओ करायचं गडबड राहून जाते. त्यामुळे आज पोह करणार आहे. एक कांदा आणला आपण, मिरची आणल्यात, पोह आणल्यात, राहिल्या कढीपत्ता 0 मिनिटात घेऊन येतो.
कढीपत्ता पण तुमचा भाऊ घेऊन आलेला आहे, कारण कसं आहे कढीपत्ता असला की फव्यात शेवट लागतात पोह. सगळे तयार करून घेतले. आता कांदा कापतो मस्तपैकी भावानो. त्यावरच तर पहिला इकडे की नाही मस्तपैकी जरा पोह भिजत घालतो. म्हणजे कसं पोह भिजत घातले की नाही इकडं कांदा मिरची तीन सगळं चिरून व्यवस्थित आपल्याला जुळणा करायच्या बाकीची. ती पिशवीची गाठ एक आपल्याला सुटत नाही लवकर, कायमची बोंब आहे. एक दिवस आपण की नाही उपीट करतेला किंवा फोडणीचं भात करतो की नाही त्या दिवशीच व्हिडिओ करतो नाश्त्याला भावानो. आजचे दिवस बघायची रेसिपी बघा. शपथ हळदच नाही की मम्मी, नाही संपल्या हळद. पोह करायला घेतलं हळद संपल्या लक्षात नाही भावानो. हळद घेऊन येतो जाऊन. एक एक काय म्हटलं की नाही एक काय तर राहिलेलं आहेच. पहिला हळद घेऊन येतो, नाही तर पोह काय कामाच ती.
आजपासून पैसे.
घेऊन आलो भावानं जाऊन हळद. काय विषय झाला माहिती आहे काय, अचानक नाश्ता करायला बसले हळद संपले ते माझ्या लक्षातच नाही. आणि खुर्चीवर बसले कारण माहिती आहे आपल्याकडे मोबाईल सेटअप नाही आणि मी उभारलो की त्या मोबाईलमध्ये दिसत नाही. पहिला हळदली हळद ओतून ठेवतो. हो का आपण भिजत घातल्यातच, काय विषय नाही. हळद परवाच आपली जरा लय दिवस झाला हळद आपली संपली आहे. हळद ओतून ठेवतो गरगरीत. व्हिडिओ चालू बघा लागतो सारखं, नाहीतर एवढं सगळं करायचं आणि व्हिडिओ बंद असायचं परत काय करून उपयोग आहे. आधीच आपलं दुष्काळ 36 महिने चालू आहेत, त्यात आणि 38वा महिना ॲड व्हायला नको. सुट्टी नसते आपले. कांदा कापतो गरगरीत, टांग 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 टांग. हळद धार गेल्या का काय चाकूच्या आमच्या, धार गेल्या, आंबा कापल्यामुळे धार गेल्या होती असं वाटा लागले मला. पण असू दे भावा बहिणीनो, भावानं तोंडात येते त्यामुळे जरा समजून घ्या. कसं मित्रांनी बोलून बोलून ती सवय झाल्या त्यामुळे जरा भावानं तोंडात येते, पण भाऊंनी बहिणीनो माझ्या समजून घ्या, भाऊ बहिणीनो माझ्या समजून घ्या जरा तुम्ही. तर आपल्याला सवय असतो ब्लॉगिंगची, एकदा सवय झाली की नाही माझ्या भावानो आणि माझ्या लाडक्या बहिणीनो टेन्शन घेऊ नका. सगळ्यांचे कमेंट मी वाचतोय, लय जणांचे भावानो असं हे की कमेंट रिप्लाय देत नाही. यूट्यूब इंस्टा फेसबुक तिन्हीवर आपण व्हिडिओ टाकतोय आणि विषय कसा होतोय की सगळ्यांच्या कमेंट रिप्लाय देणं भावानं मला शक्य होत नाही. आपला मोबाईल त्या लायकीचा नाही पहिली गोष्ट. पण आपण ट्राय करतोय भावानो सगळ्यांचा रिप्लाय द्यायचा. आपले सबस्क्रायबर सगळी समजून घेतात थोडा, काही विषय नाही, पण तरी पण भावानो जरा बारीकमध्ये तुम्ही समजून घेत जावा मला. आणि कोथिंबीर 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 निरव्याच्या छायेखाली, निरव्याच्या छायेखाली. हे झालं आपलं कांदा. मस्तपैकी दोन मिरच्या चिरतो. दोन बास काय ग, अडचणीच्या ढिगाऱ्याखाली भावानं कधी दबून जायचं नाही. अडचणीचा ढिगारा असा हात वरकून बाजूला सारायचा आणि शड्डू मारून भावानं Chalty ki o म्हणायचं आणि सुट्टी येईल, चालत राहायचं आपण. असं आहे आपलं भावानो. नशीब किती पण वाईट असू दे, नशीब वाईट नसते, वेळ खराब असते. ते वेळेला तोंड देणं महत्त्वाचं आहे. ते आपल्याला भावानो बखूबी येते. कायम आपण हसतच असणार, किती पण टेन्शन येऊन दे, लक्षात ठेवा. नाश्ता आपण तयारी, कांदा कापला आहे, इथे कढीपत्ता, मिरच्या, पोहे इकडे भिजत घातल्यात. आता ह्यात जरा आपल्याला बारीकमध्ये की नाही हळद, मीठ आणि साखर टाकायची. जरा उगाच असं मीठ घालायचं बारीकमध्ये. आपण ताजी ताजी हळद आणली, ते हळद जरा टाकूया, एक चमचा हळद. नाश्ता करायचा खरं चविष्ट झाला पाहिजे. जरा उगाच साखर. ओके भावानं, तयार झालेलं आहे सगळे. आता सरकारचा अचानक निर्णय बदलला आहे. पाणी उसळले बघा भावानो. आणि मॅडम म्हटलं आमच्या आंघोळ घालू म्हणून, पहिला आंघोळ घालून घेतो. पोहा काय 5 मिनिटात आपण तयार करूया. कांदा सगळी भावना अशी तयार झाली. एका हातात मोबाईल धरून कांदा बंद करू काय मोबाईल? तर भावानो फायनली आपल्या आईसाहेबांना आंघोळ घालून झालेले, कपडे बिपडे मस्तपैकी नवीन चकाचकाच पाडवाय, त्यामुळे नवीन कपडे घातल्यात. मस्तपैकी मेकअप करून घेऊया. हे असं भावानं रोज करावं लागते. कसं आहे, आपल्याकडे मोबाईल ठेवायला काय नाही, त्यामुळं एका हातात मोबाईल धरला आहे, एका हातानं कांदा भाजवले. भावानो बहिणीनो माझ्या समजून घ्या जरा व्यवस्थित चरचरीत. ह्या जरा बारीकमध्ये आता फोड टाकणार आहे आपण. फक्त भावानं शेंगदाणा तेवढं टाकायचं राहिले त्यात. आता चमचमीत नाश्ता झाला भावानं, चमचमीत सुट्टी नाश्ता. आई साहेबांना आंघोळ घालून झाल्या, मेकअप नंतर करतो कारण नाश्ता भुका लागल्यात आई साहेबांना, पण नाश्ता करणार आहे. आंघोळीला पाणी मला पण ठेवले. नाश्ता करताना तुम्हाला दिसते का नाही भावानं मला काही माहीत नाही, पण तरी पण मी ट्राय करतो करायचा, तुम्हाला दाखवायचा. आपलं प्रत्येक काम कसं चोखच असते भावानं, कसा आहे विषय नाही हा ना, तर पळा कामच. घाम तर एवढा आलाय, भयानक उकडाले. जरा झाकून ठेवूया बारीकमध्ये. तर आता कसं आहे, झाकून ठेवले वाफेवर पण शिजत्यात जरा 5 मिनटं. त्यावर लिंबू बिंबू चिरून घेतो व्यवस्थित, म्हणजे कसं नाश्ता कसा चमचमीत पाहिजे. तर भावांनो आणि माझ्या बहिणीनो लाडक्या, आपण नाश्ता तयार झालेला आहे. घामा घुम झाले बाबा नाश्ता करूस तर. आई साहेबांना बघूया कसा लागतो आपला नाश्ता. या दिसतोय का भावाने मी इकडं
एवढं बोललं.
नाश्ता तयार झालाय, चारून घेऊया आई साहेबाला आता. आई साहेब जरा कसं आहे बांबू आगर.
म्हणून मी.
दोनच घास माझ्याकडनं खाल्ल्यात आणि हे कसं करायला वा आपला आपण खात बसल्यात हाय. मला दोनच घास चारलो मी आणि म्हणले माझी मी खातो, तर खात बसल्या बघा. अर्धा तास झालं नाश्ता करायला लागल्या बादमीच्या मॅडम. अजून अर्धा तास लागल. मी आंघोळ करतो, मला आंघोळ करायची अजून सगळं आवरच तर बसलो मी. मला आंघोळ करायची भावानो बहिणीनो. आधी किचन कट्टा बघा आपला कसा झाला, सगळा पुसून गेला पाहिजे. सगळ्यात आधी ते काम करतो मग आंघोळीला जातो मी. हा व्यवस्थित चकाचक असं पुसून घ्यायला लागते, तर आईसाहेब लय होतात आपल्याला. सगळा चकाचक म्हणजे फडकं मारून घ्यायचं आणि तसं रोजच्या रोज बसाय असते सोडा, त्यात काही विषय नाही. तुम्हाला दाखवतो भावानो कसा होता, कसा चकचकीत केलं मगाशी कसा होता, आता बघा कसा चकचकीत केलं. तो करायचं कुठलं पण विषय ना आपला. आंघोळ करतो भावानो आणि आजचा दिवस भावानो अशी सुरुवात झाली आपली. तर भावानो आणि बहिणीनो माझ्या आंघोळ पण माझी पण झालेली आहे. पहिला गंध लावून घेतो, गंध लावल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही. गंध लावले कसं एकदम फ्रेश वाटते हो, त्यामुळे गंध लावल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही. आईसाहेबांचा मेकअप करायचा तो पण करून घेतो. आईसाहेब आमच्या इथं बसल्यात खुर्चीवर, फॅन लावून दिले निवांत, फॅन लावला इथं बसल्याला बघा राणीसारखा निवांत. खतरनाक मेकअप झाला, कसं दिसला बघा प्रोफेसर आमची. असा विषय, कुठलेही काम करायचं पण प्रामाणिक करायचं नाद खोळा. सगळ्यात चकचकीत बाबा मेकअप बिकअप करून टिकली लावले. व्हिडिओ करायचा राहून गेला कारण चार्जिंग संपलेलं फोनचं, त्यामुळं समजून घ्या मित्रांनो. आता गोळ्या तेवढ्या राहिल्यात, गोळ्या देऊन घेतो आई साहेबांना. नाश्ता आला बराच उशीर झाला आहे, थोडं गोळ्या देतो भावानो. गोळ्या राहिल्यात सकाळी द्यायच्या नुसता दोनच गोळ्यात लई नाही सोडा, काय विषय नाही. आणि मोबाईलची बॅटरी परत डाऊन होत आल्या, दोनच गोळ्या तेवढं देतो. तर भावांना आणि माझ्या बहिणीनो असा दिवस आपला आजचा चालू झाला आणि गंध लावल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. गंध पण लावला आपण. प्रोफेसर आमच्या हाय करा,
आहे.
आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा म्हणून बघूया,
आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय. असाच होता भावांनो आपला आजचा दिवस. काळजी घ्या, बाय बाय. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. काळजी घ्या मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
माझ्याकडून पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बाय.